नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या सहाव्या माळी सहाव्या दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग हा शुभ राखाडी आहे आणि आज आपल्याला बेलाच्या पानांची माळ घालायची आहे. आजचा नवरात्रीचा हा सहावा दिवस असला तरी तिथीप्रमाणे आज पंचमी तिथी ही मान्य पंचमी तिथी ही असल्यामुळे आपल्याला आज पंचमी तिथीच्या दिवशी ज्या देवीची पूजा केली जाते त्या देवीची आज पूजा करायची आहे. आणि आपल्याला पंचमी तिथीनुसार आज स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. आता तृतीया तिथी दोन दिवस आल्यामुळे बऱ्याच जणांना कुठल्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची याविषयी भ्रम निर्माण झालेला आहे. बघा, तुम्ही रोज नवरात्रीच्या नऊ दिवसात कुठल्याही दिवशी कुठल्याही देवीची पूजा केली तरी ती चालणार आहे. आपण फक्त पूजा करताना ती पूर्ण मनापासून करायची आहे, पूर्ण भक्तिभावाने करायची आहे. आपल्याला जरी माहिती नसेल की आज कुठल्या देवीची पूजा करायची तरी देखील तुम्ही तुमच्या कुलदेवीची रोज पूजा करू शकतात, तिच्या नामाचा मंत्राचा जप करू शकतात. आज पंचमी तिथी असल्यामुळे आपल्याला स्कंदमाता या देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे, स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे आणि स्कंदमाता देवीला जे फळ प्रिय आहे त्या फळाचा म्हणजेच केळीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आजचा नवरात्रीचा जरी सहावा दिवस जरी असला तरी आज पंचमी तिथी असल्यामुळे आपल्याला आज स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. आणि उद्या अठ्ठावीस सप्टेंबरला रविवारी नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला षष्ठी तिथीला ज्या देवीची पूजा केली जाते ती पूजा करायची आहे. आपल्याला षष्ठी तिथीला कत्यायनी देवीची पूजा करायची आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि आज आपल्याला बेलाच्या पानांची माळ ही घालायची आहे. माळ कशी बनवायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.